हां, चला भाऊ, आवाज येत असेल तर लवकरात लवकर सगळ्यांनी लिंका शेअर करा आणि सगळ्यांना मनापासून सॉरी भावांनो, थोडं महत्त्वाचं काम होतं त्यामुळं जरा भेटायला गेलो होतो. प्लीज सॉरी यार. भेटायला म्हणजे तुम्ही म्हणसाल कुठल्या तर आयटम बिटमला भेटायला गेलता का काय सर? ती आपली कर्जाची राडे असते ते दादा, फेडाफेडी वगैरे तसल्या गोष्टी करायला गेलो होतो. एकदा लिंका शेअर करा, माहोल करा दादा. सॉरी सगळ्यांना भावांनो, परत ही चूक नाही होणार याची पूर्ण काळजी घेईल. लवकरात लवकर लिंका शेअर करा दादा. कार्टून, मनोज, सँडी, नितीन, तात्यांसू, ललिता, अमर पाटील. अरे दादा लेक्चर शिवाय आपल्याला नाही करमत दादा. हा, एकदा लिंका शेअर करा दादा, का तर आपलं रोजच्या रोजचं टायमिंग असतं तीनचं, पण आज जरा थोडंसं हे झालेलं आहे. काल माझा पण पेपर झाला, माझ्या पण पेपरमधला क्वेश्चन घेतोय दादा. ठीक आहे, माहोल करा यार, कसा पाहिजे माहोल राव. हे अध्यक्ष महोदय बरोबर नाही हा. लवकरात लवकर जरा लिंका, तुम्ही लिंका शेअर करा अगोदर, टेलिग्राम, व्हॉट्सअप, तुमचं काय ट्विटर बिटर काय असू दे. सर तुमचा पेपर झाला का? हो दादा पेपर झालाय, माझे पण पेपरचे क्वेश्चन घेतो दादा. अरे गणित बुद्धिमत्ता चिंदी होतं, चिंदी असं सगळ्यांनी मारून आलोय. हा चला लिंका शेअर झाले का? चालू करू. सॉरी त्याच्यासाठी, आज पोरं पण किती वेट करणार आहेत. हा चला आता अजून दादा कुणी बदला बॅच घेतली नसेल तर बदला बॅच लवकरात लवकर घ्या बाबांनो. हा, ज्याला बदला बॅच घ्यायचे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे दादा, ॲप इन्स्टॉल करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्याला बदला बॅच घ्यायचे त्यांनी माझा नंबर आहे हा, या नंबरला दोनशे नव्याण्णव पाठवा दादा. ठीक आहे. त्याच्यानंतर दादा ज्याला टेस्ट सिरीज घ्यायचे दादा त्यांनी ॲप इन्स्टॉल करा, बावीसशे प्लस टेस्ट, चाळीस हजार प्लस प्रश्न आहेत, दोनशे नव्याण्णव फी आहे त्याची. किती दादा? दोनशे नव्याण्णव. अजून कोणी पुस्तक ऑर्डर केलं नसेल लवकरात लवकर पुस्तक ऑर्डर करा भावांनो. ssc जी डीचं पुस्तक, पुस्तकाच्या बाहेर काय जाणार नाही याची गॅरंटी देतो तुम्हाला. ठीक आहे. ज्याला कोणाला पुस्तक पाहिजे त्यांनी माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबरला चारशे साठ रुपये पाठवा. त्याचं स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर व्हॉट्सअपला पाठवा दादा. ठीक आहे, इथंपर्यंत सगळ्यांना गोष्टी क्लिअर आहेत. त्याच्यानंतर दादा ज्याला आपलं railway चं स्पेशल पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी एक काम करायचं आहे. माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस.
बरोबर आहे. या नंबरला तीनशे साठ रुपये पाठवा, त्याचं स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर व्हॉट्सअपला पाठवा दादा. ठीक आहे, चला काय प्रॉब्लेम नाही. अध्यक्ष महोदय चालू करू का? माझ्या क्वेश्चन आहेत ना जे मला काल शिफ्टला थर्ड शिफ्टला विचारलेत, मी ते नंतर घेतो, अगोदर आजच्या शिफ्टमधले क्वेश्चन घेतोय दादा. ठीक आहे, पहिला क्वेश्चन दादा बघा, अठ्ठावीस नोव्हेंबरची फर्स्ट शिफ्ट आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर फर्स्ट शिफ्ट, बरोबर. मी कालच्या शिफ्टचं ॲज it is सगळे प्रश्न घेतोय दादा. सर लय खुश दिसताय तुम्ही. अरे कशाचं? I P L दोन हजार चोवीसचा विजेता संघ कुठला? I P L दोन हजार चोवीसचा विजेता संघ. ऑप्शन पहिला दादा C S K, Kolkata Knight Riders, R C B का मुंबई इंडियन्स? चला बोला लवकर. आलं का? हा लवकर लवकर दादा. हा सायन्समध्ये हार्ड क्वेश्चन होते दादा, ते मला जाणवलं. गणित बुद्धिमत्ता खूप किरकोळ होतं. बोला लवकर. हा अण्णा बोलते सबको कोलते दादा, मलाच काय लोकांनी कोललंय दादा, तुम्ही काय सांगायला रे? हा लवकर दादा. चेहरा थकलाय ना तुमचा? अरे जिंदगीला थकलेला माणूस आहे दादा, असतंय होत असते दादा. कोलकाता नाईट रायडर्स ब्रो, एक नंबर दादा. गणित चिंदी आहे दादा, चिंदी गणित, गणित बुद्धिमत्ता. हा के के आर, वा दादा काय आन्सर दादा, K K R Kolkata Knight Riders, बरोबर आहे. आन्सर काय दादा? कोलकाता नाईट रायडर्स. काय दादा? कोलकाता नाईट रायडर्स, बरोबर आहे. आता मला सांगा, सगळ्यात जास्त तुम्हाला मी अजून पण सांगत नाही, जी कोण आर सी बीचं फॅन असेल ना, जेव्हा बेंगलोर आर सी बी आपलं जे संघ आहे ना R C B, R C B म्हणजे रॉयल चॅलेंज बेंगलोर, आपला कोहली भाऊ, जेव्हा आर सी बी जेव्हा एखादा I P L जिंकेल ना बाबा, आई शपथ सांगतो दादा, सगळ्यात जास्त जे स्टेटस आहेत ना ती आर सी बी जिंकल्यानंतर लागणार हा बाबा. का तर आर सी बीचे फॅन आहेत ना असे तरसायला लागले ती, एकदा कधी कोहली आहे ना असा कप घेते आणि उभा राहते भाऊ, बस त्यावेळेस सगळे रेकॉर्ड ब्रेक असणार आहे. त्यासाठी आर सी बीनं लवकरात लवकर जिंकलं पाहिजे बाबा. आन्सर काय दादा? कोलकाता नाईट रायडर्स. क्लिअर झालं? पहिला क्वेश्चन क्लिअर झालाय सगळ्यांना. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. हा हॅलो, हा बोल, हा ठीक आहे. हा नंतर दादा T D P, T D P कोणत्या राज्याची पार्टी आहे दादा? कोणत्या राज्याची पार्टी आहे? ऑप्शन पहिला दादा आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तेलंगणा, तमिळनाडू का केरळ? एकदम साधा आणि सिंपल प्रश्न आहे दादा. हा लवकर लवकर दादा. हा करंट अफेअर पण सांगतोय दादा, लवकर लवकर दादा. या जन्मात नाही होणार. जिंदगीत आरसीबी सारखी सेम आहे, जिंदगी आरसीबी सारखी सेम झाली आहे बाबा, खरं आहे. हा आले मस्त. दोन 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 म्हणा लागले. तेलंगणा, तेलंगणा, तेलुगू देशम पार्टी दादा. काय त्याचा लॉंग फॉर्म? तेलुगू देशम पार्टी. कुठल्या राज्याचे? तेलुगू देशम पार्टी. बोल भाऊ, आलं का? हा हा बाबा नमस्कार, नवीन विद्यार्थी आंध्र प्रदेश म्हणायला लागले दादा, तेलुगू देशम पार्टी. प्रतीक ओके बाबा. एक म्हणायला लागलेत, कोण म्हणताय तमिळनाडू? आन्सर तमिळनाडूवाले चुकीचे आहेत दादा, आंध्र प्रदेश दादा. आता मला सांगा, शब्द काय पकडला? तेल. काय पकडला? तेल. मला सांगा, सगळ्यात जास्त अवघड काम काय माहित आहे? अंधारात जेव्हा आपण एखादं बाटलीमधनं तेल घेतो ना दादा, ते सगळ्यात जास्त अवघड काम आहे, अंधारात तेल घेणे. काय दादा? अंधारात तेल घेणे. आणि आपलं वय पंचवीस झाले पण आपण काय अंधारात गेलो नाही दादा. आणि आपण कसली लाईफ जगायला लागलोय? राजासारखी दादा. म्हणजे राजस्थानमध्ये पण पंचवीस सीट आहेत आणि आंध्र प्रदेशमध्ये पण पंचवीस सीट आहेत. क्लिअर आहे दादा? काय प्रॉब्लेम नाही? आंध्र प्रदेश क्लिअर झालं? बोला लवकर. नेक्स्ट घ्या दादा. हा, आम्लचा पीएच मान किती असतो? पीएच मान किती असतो? ऑप्शन पहिला दादा सात पेक्षा जास्त, सात पेक्षा कमी का वरीलपैकी नाही? बोला लवकर. आलं का? हा, policebharti कधी येणार आहे? policebharti येईल की दादा? सर तिचा पाच स्टार्टवला मोड गेला. अरे तिने तर घोडं लावले जिंदगीला, तिच्या आईला तिच्या, जाऊ द्या सोडा. हा ओके, सात सात पेक्षा कमी दादा. ओके भाऊ. हा सात पेक्षा कमी, मस्त दादा. हा less than seven, yes bro, वा. आन्सर काय दादा? सात पेक्षा कमी. आम्लाचा पीएच मान किती असतो दादा? सात पेक्षा कमी. क्लिअर झाले, काय टेन्शन नाही. घ्या नेक्स्ट दादा. पोटॅशियमचे पोटॅशियमचे परमाणु संख्या किती आहे? परमाणु संख्या किती आहे? किती आहे? ऑप्शन पहिला दादा सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बोला दादा. हा लवकर दादा, अजून आले नाही अमोल मते आन्सर. हा, महाराष्ट्रामध्ये तेल लावलेला पैलवान आहे, तो तेल लावून आला पण खेळ बुद्धिबळाचा होता. हॅशटॅग विधानसभा. तोच तेल लावलेला पैलवान आहे ना, भल्या भल्यांना आत्ता पण गार करू शकतो दादा, तेवढी ताकद आहे अजून. हा? बैल म्हातारा झालाय म्हणून त्याच्या अंगातले जे दादा रग असते ना, कधी जिरत नसती, तो रग कधी पण जिरवू शकतो बाबा. हा, त्यामुळे तेल लावलेला पैलवानला हलक्यात घेऊ नको बाबा. भल्या भल्यांना इस्तो लावून ठेवलाय त्या मा-, मा-, माणसानं. एकोणीस एकोणीस दादा, हा एकोणीस. वा दादा, काय आन्सर चालू आहे बाबा, काय झलक आहे दादा, एक नंबर महादेव. आन्सर काय दादा? एकोणीस. काय दादा? एकोणीस. आता मला सांगा पोटॅशियम, पोटॅशियम वरनं शब्द काय झाला? पोटॅन्शियल, बरोबर आहे का नाही दादा? काय झालं? पोटॅन्शियल. स्पेलिंग चुकलं तर रागाला जाऊ नका, मास्टर्स इंग्लिश खूप भारी आहे दादा. आता मला सांगा पोटॅन्शियल म्हणजे काय दादा? क्षमता. आपली दादा क्षमता काय आहे दादा? हा, आपल्या क्षमता काय आहे दादा? नाईन्टी पेची क्षमता आहे का नाही दादा? बरोबर आहे का? नाईन्टी वरनं काय झालं? एकोणीस, नाईन्टीन. आपल्यात एकच क्षमता आहे दादा, नाईन्टीन, बरोबर आहे. नाईन्टी म्हणजे काय दादा? दारू, बरोबर आहे का नाही? जेव्हा कधी तुम्ही एक गोष्ट कधी पण लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त ताकद कधी ती माहिती आहे? जेव्हा माणूस दारू पितो ना, भले ती नशा तीन तास असू दादा, पण त्या तीन तासात काही पण करायची जी क्षमता असते ना, ती फक्त दारूमध्ये असते बाबा. हा, त्यामुळे दारूला कोणी हलक्यात घ्यायचं काय कारण नाही दादा. दारू it's okay, normal गोष्ट आहे दादा. आन्सर आहे दादा एकोणीस. क्लिअर झाले सगळ्याला? हा, कळाले सगळ्याला? लवकर दादा. हा, नेक्स्ट प्रश्न घ्या. योजना आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? कोण असतात योजना आयोगाचे अध्यक्ष? कोण असतात दादा? कोण असतात? ऑप्शन पहिला दादा राष्ट्रपती, पंतप्रधान, पंतप्रधान, अर्थमंत्री का वरीलपैकी नाही? बोला लवकर. हा, आलं? हा, Gaikwad academy fan page चौदा के. ओके बाबा, चौदा के झाले का? वा, P M P M P M. ए दादा, महाराष्ट्रात फक्त गायकवाड मास्तरची हवा. अण्णा बोलते सबको खोलते दादा, खोलते नाही कोलते दादा, कोलते. पंतप्रधान पंतप्रधान पंतप्रधान. मस्त दादा. आन्सर काय दादा? योजना आयोगाचे अध्यक्ष असतात ना, ते कोण असतात दादा? पी एम. हे पी एम नाव आहे ना दादा, सगळ्यात डेंजर नाव आहे दादा, सगळ्यात डेंजर. हा, बरोबर आहे. योजना आयोगाचे अध्यक्ष असतात दादा पंतप्रधान. मला सांगा पहिल्या योजना आयोगाचा कालावधी काय होता? हा, कमेंट बॉक्समध्ये करा बरं. पहिला योजना आयोगाचा कालावधी काय होता? लवकरात लवकर आन्सर मारा बरं. हा, लवकर बोला दादा.
हां, पी एम पी एम झालं की. पहिल्या योजना आयोगाचा कालावधी काय? कमेंट बॉक्समध्ये इस्तो लागला पाहिजे दादा. आता नियो नीती आयोगा. येस ब्रो, मला जसं काय माहीतच नाही तसं दीपकनं सांगितलेलं दादा. चहावाला देश चालवतोय दादा. आलं का? एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन दादा. काय दादा? एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन. घ्या नेक्स्ट. गतिज ऊर्जाचं सूत्र, गतिज ऊर्जाचं सूत्र. ऑप्शन पहिला दादा one by two M V square, one third M V square, one fourth M V square का वरीलपैकी नाही? हा बोला. हा लवकर दादा. हा प्रतीक घेतोय दादा. लवकर लवकर आन्सर मारा दादा. हा आलं का? हा लवकर लवकर आन्सर करा दादा. एक one by two M V square. काय दादा? गतिज ऊर्जाचं काय दादा? One by two M V square. Next घ्या दादा. Irani cup, Irani cup final match कुठं झाली? फायनल मॅच कुठे झाली? मुंबई, लखनौ, लखनौ, पटना का वरीलपैकी नाही? हा बोला. आलं का? हा शुभम जाधव. हा लवकर लवकर दादा. ए दक्षिण आफ्रिका का किडे आले का लगेच? हा हा सगळीकडे येत असतात दादा. इराणी कप फायनल मॅच कुठं झाली दादा? हा लवकर लवकर दादा. हा शुभम गप रे, दक्षिण आफ्रिका गप रे होगा. दोन. ओके दादा, पटना. ओके बाबा, आन्सर काय दादा? लखनौ. इराणी कप आहे ना, त्याची फायनल मॅच आहे ना कुठल्या शहरात झाली दादा? लखनौला. लखनौ शहर आहे ना हे गोमती नदीच्या किनारी. कुठल्या नदीच्या किनारे दादा? गोमती नदीच्या किनारी. घ्या नेक्स्ट दादा. हा टू प्लस टू मंत्री बैठक भारत आणि कोणत्या देशामध्ये झाली? भारत आणि कोणत्या देशामध्ये झाली? देशामध्ये झाली.
जपान, जर्मनी, अमेरिका का फ्रान्स? हा आलं का? हा लवकर लवकर दादा. Two plus two dialogue meeting कोणत्या दोन देशामध्ये झाली? भारत आणि कोणता देश आहे दादा? आलं का? हा जपान म्हणते दादा. हा तुषार सोनवणे ऍड करतोय, थोडा धीर धर. ए जपान, मला वाटलेलंच गांजा फोक्यानो, मला तसंच वाटलेलं तुम्ही जपानच म्हणणार. रवी सावंत तर भारतच म्हणतोय. ऑलरेडी भारत आणि कोणत्या देशामध्ये झाले विचारले तुला. जपान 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 दादा. ठीक आहे, आन्सर आहे दादा अमेरिका. युएसए म्हणजे काय दादा? अमेरिका. अमेरिकेची राजधानी काय दादा? Washington D C. काय दादा? Washington D C. आणि वॉशिंग्टन डी सी कुठल्या नदीच्या किनारे दादा? पोटोमेक. कोणत्या नदीच्या किनारे? पोटोमेक. घ्या नेक्स्ट दादा. थांबा दोन सेकंद. हम्म घ्या बुद्धिमत्ताचं घ्या. ही मला ॲज it is काल प्रश्न होते दादा, ॲज it is. काही ए बी आहे, सर्व बी सी आहे, काही सी डी आहे. अनुमान पहिलं दादा, काही डी ए आहे, काही डी ए आहे, काही सी बी आहे. हा बोला, ॲज it is प्रश्न होता थर्ड शिफ्टला कालच्या. हा महादेव मी सांगतो ना एकदा प्रश्न तर सोडव दादा, एकदम बुरटा पेपर होता दादा, एकदम बुरटा. हा हा गांजा कडक झालेला दादा. अरे महादेव नारायण पाटील येडा बिडाय का रे तू, बस कर ना जरा. हा आलं का आन्सर दादा? ओनली बी राईट. ठीक आहे, सेकंड बरोबर आहे, पहिलं चूक आहे. ठीक आहे, ओनली सेकंड राईट आहे. ठीक आहे, ओके. हा ओके, बघा मला सांगा काय म्हणलं इथं, काही ए बी आहे, काही ए बी आहे, सर्व बी सी आहे आणि काही सी काय आहे? डी आहे. एवढं तर खरं आहे, इथंपर्यंत कुणाला काय प्रॉब्लेम नाही दादा. काही डी ए आहेत, काही डी ए आहेत का? अजिबात नाही, संपला विषय, काय प्रॉब्लेम नाही, पहिले चूक झालं. काही सी बी आहे, सीचा काही भाग बी आहे का नाही? आहे. आन्सर काय आलं दादा? फक्त दुसरं बरोबर.
काय दादा? फक्त दुसरं बरोबर. क्लिअर झालं? क्लिअर झाले? काय प्रॉब्लेम नाही. चला एक नेक्स्ट क्वेश्चन असा होता बघा, दोन चार पाच सहा हॅश दोन ॲट the rate तीन ॲट the rate चार पाच ॲट the rate सहा सात. या संख्येमध्ये, या संख्या मालिकेमध्ये, संख्या मालिकेत असे अशा किती संख्या आहेत, अशा किती संख्या आहेत ज्याच्या मागे ज्याच्या मागे समसंख्या व लगेच व लगेच पुढे चिन्ह आहे, लगेच पुढे चिन्ह आहे. हा, असे तीन प्रश्न होते हा दादा माझ्या शिफ्टला, तीन प्रश्न होते असे. घ्या. हा हा अंकुश दादा लवकर लवकर दादा, जरा व्हिडिओ लाईक करा भावानो, झालं तर. हे गणिताचाच क्लास चालू आहे दादा. हा बोला बोला लवकर. महादेव मार खाशील हा तुझ्यात, येडा बिडा आहे का रे तू? हा कशाला ब्लॉक व्हायला लागलाय? हा दोन आहेत, ठीक आहे. बालिश बुद्धी लागा, हे गडबडीत जन्मले की असं प्रॉब्लेम असते बघा, गडबडले अवघड असते दादा. हा दोन, एक दोन म्हणा लागले दादा. ओके बाबा, आले का? हा एक आहे फक्त बघा. शुभम जाधव दक्षिण आफ्रिका, मस्ती आल्यावर करू नको हा, क्लासमध्ये आल्यावर जित्ता गाडीनं असं. हा बघा इथं मला सांगा, आपल्याला अशा संख्या पाहिजेत का जिच्या मागं समसंख्या आणि पुढं लगेच सिम्बॉल आहे, बरोबर आहे का? मला सांगा ही सहा जर धरलं त्याच्या मागं विषम आहे, पुढं सिम्बॉल आहे, ही पण नाही होत दादा, बरोबर आहे. अं, जिच्या मागं समसंख्या बघा, ह्याच्या मागं समसंख्या आणि पुढं सिम्बॉल आहे का नाही? बस एकच संख्या आहे ना, ही एकच आहे. चार पाच ॲट the rate पाचच्या मागं समसंख्या आणि पुढं एक. आन्सर किती आलं? एक आलं दादा. क्लिअर झालं का? हां क्लिअर झालं सगळ्यांना? हां एवढं तर खरं आहे का नाही? बोलो भाऊ जल्दी जल्दी. समजलं? असे तीन प्रश्न होते बघा. हां घ्या.
ए बी सी यांचं गुणोत्तर एकास दोनास तीन आहे. जर त्यांची बेरीज तीनशे साठ असेल तर सी बरोबर किती? हा बोला, आलं लवकर दादा, आलं का? हा लवकर लवकर मेसेज टाका बरं. एकशे ऐंशी दादा, वन एटी. का काय असले प्रश्न होते बघा पेपरला. आले. हा काय ह्याच्यामध्ये दम आहे का सांगा बरं. हा घ्या, मला सांगा गुणोत्तर एक दोन तीन आहे, सगळ्यांची बेरीज काय आली दादा? सहा, म्हणजे सहाची किंमत किती आली? तीनशे साठ. एकाची किंमत किती आली? साठ आली. एकाची साठ, तर काय विचारले? सी. सी बरोबर साठ गुणिले तीन किती आलं? एकशे ऐंशी आलं. बस विषय संपला. क्लिअर झालं? काय प्रॉब्लेम नाही. अजून भरपूर प्रश्न आहेत दादा, काय टेन्शन घेऊ नका. हा अडोतीसशे रुपये मुद्दलवर मुद्दलवर बारा टक्के दराने तीन वर्षाचं सरळ व्याज, सरळ व्याज किती? हा घ्या, मला पेपर चांगला गेलाय दादा. हा लवकर लवकर आन्सर मारा. गणित बुद्धिमत्ता किरकोळ आहे बघा, काय प्रॉब्लेम नाही गणित बुद्धिमत्ताला. आलंय? अंकुश बॅच जॉईन कर, क्लिअर होऊन जाते. किती आलं? हां दक्षिण आफ्रिका श आपला संचालक आहे ते. हां तेराशे आठ. ठीक आहे बघा, डायरेक्ट बारा टक्के अडोतीसशेचं काढा. बारा टक्के म्हणजे बारा भागिले शंभर गुणिले अडोतीसशे, बरोबर आहे. दोनला दोन गेलं, बारा आठ शहाण्णवला सहा हातचाले नऊ, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि नऊ किती आलं? पंचेचाळीस, चारशे छप्पन आलं. एका वर्षाचं चारशे छप्पन आहे, तीन वर्षाचं किती असेल दादा? चारशे गुणिले तीन बाराशे, पन्नास गुणिले तीन दीडशे, बाराशे आणि दीडशे किती झालं? तेराशे पन्नास, साहित्रिक अठरा, तेराशे अडुसष्ट.
कळालं का? हां, क्लिअर झालं? क्लाइम्ब रेसिंग हे पी वाय क्यू नाही दादा, हे काल मला पेपरला होते क्वेश्चन असले. ठीक आहे, ओके. हे पी वाय क्यू नाहीत, मला आलेले क्वेश्चन आहेत दादा पेपरला. घ्या. हां, ही पण ॲज it is question आहे दादा. दोनशे छप्पनचा एकशे चार बरोबर किती दादा? हां, लवकर लवकर दादा. हा, आलं का? लवकर बोला दादा. अंकुश, मी एक्झाम द्यायचं बंद केलंय दादा. अरे दादा, हे पेपरला आलेत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. काय म्हणल्यावर आता काय काय काल पेपर देऊन आलोय. हा, दोनशे छप्पन म्हणजे काय दादा? चारचा चौथा आहे ना, चारचा गुणाकार चार वेळा केल्यानंतर दोनशे छप्पन येते. कंसाचा एकशे चार आहे का नाही? या दोघांचा गुणाकार केला, चारला चार गेला, आन्सर काय आलं दादा? चार आलं. बस, विषय संपला. क्लिअर? हा बाबांनो, आज पोरं पण लागत माझ्या टायमिंग हुकल्यामुळे पोरं पण नाही तिले. आपण संध्याकाळी साडेआठ साडेनऊ वाजता पूर्ण क्वेश्चन घेणार आहे दादा. हा ठीक आहे, चालेल. उद्या भेटू. ज्याला कुणाला कॉल वगैरे करायचा दादा, माझ्या नंबरला कॉल करा. संध्याकाळी साडेआठला भेटूयाच आपण. ज्याला पुस्तक वगैरे घ्यायचं आहे त्यांनी या नंबरला कॉल करा, चारशे साठ पाठवा. ठीक आहे, संध्याकाळी साडेआठ वाजता साडेनऊ वाजता भेटूया आपण. चालेल का? जरा व्हिडिओ लाईक करा दादा, एकदा सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा बरं एकदा. हा, सगळीकडे येतात पेपर. एकदा सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. साडेआठ वाजता पूर्ण क्वेश्चन घ्या, घेतोय दादा. हा, साडेआठ वाजता घेऊ दादा, नो टेन्शन नका घेऊ. साडेआठ वाजता बरोबर मी येतोय. ठीक आहे, साडेआठ वाजता जास्त घेऊ आपण.